भविष्यात आमदार महेंद्र थोरवे मंत्री होणार. भरतशेठ गोगावले. खोपोली नगरपालिकेवर सर्व शिवसैनिकांच्या मदतीने शिवसेनेचा भगवा फडकवणार. आमदार महेंद्र थोरवे. खोपोली राष्ट्रवादी पक्षाला मोठं खिंडार. कुलदीपक शेंडे यांचासह माजी नगरसेवक दिलीप जाधव व शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. खोपोली शहरात शिवसेना पक्षाचा रविवार दिनांक जुलै वीस रोजी सायंकाळी सहा वाजता श्री. समर्थ मंगल कार्यालय येथे सायंकाळी भव्य मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी बोलताना राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री. भरतशेठ गोगावले म्हणाले, तुमच्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे मतदारसंघासाठी सातत्याने कार्यरत आहेत. ते मोठ्या प्रमाणात निधी आणून विकासकामे करत आहेत. त्यांच्या पाठीशी जनतेने उभे राहावे. आता आमदार महेंद्र थोरवे साहेबांची पुढची टर्म फिक्स झाली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, कर्जत खालापूर मतदारसंघाचे प्रश्न सोडविण्यासाठी आमचा पक्ष व सरकार कटिबद्ध आहे. सध्या पक्ष प्रवेशाचा ओघ सर्वात जास्त आपल्या शिवसेनेकडे आहे. कार्यकर्ते, शिवसैनिक यांना जपणे हा आमचा धर्म आहे. आजच्या पक्षप्रवेशामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कुलदीपक शेंडे आणि इतर सहकाऱ्यांनी केलेल्या पक्षप्रवेशामुळे आपली संघटना खोपोलीत मजबूत होईल. यावेळी खोपोली नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, नगरसेवक दिलीप जाधव, नगरसेवक संदीप पाटील, राजन घोसाळकर, केतन शेंडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी भव्य कार्यकर्त्या मेळाव्यात शिवसेना पक्षाचा झेंडा हाती घेतल्याने खोपोली राष्ट्रवादी पक्षाला मोठी खिंडार पडली. याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे म्हणाले, मेळाव्याला शिवसैनिकांची मोठी उपस्थिती पाहून मनस्वी आनंद होत आहे. हा मेळावा कार्यकर्त्यांशी नाळ जोडणारा आहे. शिवसेनेचे या मतदारसंघातील उभं राहिलेलं संघटन हे ऐतिहासिक आहे. कुलदीपक शेंडे हा प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता आहे. विरोधकांनी त्यांच्यावर चुकीची टीकाटिप्पणी करत आहेत. आदरणीय रामदास शेंडे यांचे खोपोलीसाठीचे योगदान मोठे आहे. त्यांचाच समाजसेवेचा वारसा कुलदीपक पुढे नेत आहेत. आज झालेल्या प्रवेश सोहळ्यामुळे आपले संघटन आणखी मजबूत झाले आहे. गावोगावी आपल्याला शिवसेनेचे संघटन मजबूत करायचे आहे. सर्वांनी शिवसेनेचे विचार तळागाळात पोहोचवणे आवश्यक आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा फडकविण्यासाठी कामाला लागण्यासाठी यावेळी बोलत होते. कुलदीपक शेंडे म्हणाले, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी प्रवेश केला आहे. मतदारसंघासाठी आमदार साहेबांनी तीन हजार कोटींचा निधी आणला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आम्ही सर्वजण मिळून खोपोलीवर भगवा नक्की फडकवू.
आमदार थोरवे साहेब, खासदार बारणे साहेब हे सर्व कार्यकर्त्यांना संधी देऊन सांभाळून घेतात, ते कार्यकर्त्यांना ताकद देतात. मेळाव्याच्या सांगता प्रसंगी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. त्यामध्ये जयेश तावडे, मनोज मिसाळ, दिलीप मणेर, भालचंद्र भोसले, रोहित विचारे, प्रमोद शिर्के, डॉक्टर सुनील पाटील, जयगुणिया शेख, तानाजी मोगारे आदींचा समावेश होता. मेळाव्याला विविध भागातील शिवसेना पदाधिकारी, शाखा प्रमुख, बूथप्रमुख आणि निष्ठावंत शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यास व पक्ष प्रवेश सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब, मावळचे संसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, कर्जत खालापूरचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे साहेब, जिल्हाप्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजूभाऊ पाटील, भाई शिंदे, सुनील पाटील, युवा जिल्हा प्रमुख प्रसाद दादा थोरवे, मनोहर थोरवे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे व असंख्य शिवसैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते.